हाय, नमस्कार.
लावली.
काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं?
दिसते का हो?
तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण?
तुम्ही लाव केली.
तर मित्रांनो, काय आपलं पण एवढं काय मन लागत नव्हतं जेवायला बरं का, तरी पण तुम्हाला सांगतो जेवण केलं.
लाव की असं.
जेवण केलं म्हणजे काय केलं भाऊ बहिणींनो, पिंकीनं मग सकाळी स्वयंपाक योगीला कामाला म्हणजे आपल्या योगिताला कामाला जायचं होतं म्हणल्यानंतर केलता.
हा. वास करायचं. वास करायचं. वास करायचं, कसं करायचं?
केलं तर मस्त असं त्यानं ह्याचं मटकेचं कालवण, चपात्या.
वास करायचं.
परत त्याला तुम्हाला सांगतो, तिला योगिता ताईला सोडून आलो कामावरनं. आणि सोडून आल्यानंतर भाऊ बहिणीनं सकाळी तर तुम्ही बघितलंच किती डोक्याला टेन्शन होतं ते. तर काय काय भाऊ बहिणींचं म्हणणं असं बी आहे की ती तर नालायक आहेच आहे, पण तो तर लय मतलब आहे.
मी लावली.
मतलबपणा मी काय केला ही पण मला सांगा भाऊ बहिणीनं, तुम्ही काय मतलबीपणा केला, कोणाचं घेतलं, कोणाचं गुंडाळलं, कोणाच्या लांड्या, कोणाच्या लबाड्या किती काय केल्या तर मला सांगा, म्हणजे मतलबी म्हणा येईल.
ते पांढरी चेडी होती.
कारण की अजूनपर्यंत तर ते केलं नाही बरं का.
खाली
मग केल्यानंतर मग मला वाटलं असतं की यायला आपण केलंय, मग शांत बसलो असतो.
चेडी होती, पांढरी चेडी.
पण कसं आहे भावा बहिणीनं, एखाद्याचे ठिल्लर उडावणं जर मजाच वाटत असतं रे एखाद्याला तर जाऊ द्या मरू द्या, उडवा.
तुझ्या हातात देऊ.
आपल्यांनी ठेवले नाही ते तुम्ही तरी काय ठेवणार आहात? शेवटी कसं आहे,
काय हसते या?
माणूस जन्म आहे, मारणाराचा हात धरा येईल का?
काय हसते? काय हसते?
हे मारणाराचा हात धरा येईल, बोलणाराचा तोंड धरा येईल का?
खाली
आणि सारखा विषय काय कुठला येतोय भाऊ बहिणीनो की ड्रिंक करतोय आणि अमकं करतोय. ती तर भाऊ बहिणीनो मी कवा सोडून दिलं, त्याचा नाद बी केला आणि सोडली बी त्याला.
जा तिकडं ऐकत जा बाहेर.
कारण की मला कोणी बघा येतंय का मी किती घेतोय किती नाही, किती घेतली किती नाही.
लाडी लावते आम्हाला घरी.
जा तिकडं. मुशनी उड्या मार.
त्याला आपण त्याच्या एवढा मोहात नाहीच तर, आणि त्याचा मोह आपल्याला एवढा नाहीच.
मुशनी.
पण मायरू पण काय झालं,
काय नाही.
खेळायला चालली का? हा, मायरूची बी मैत्रीण आली, चालली ते खेळायला. जावा.
दाखवा तिला.
जावा जावा जावा, खेळा तिकडं, पळा. माश्या बघून खेळा मावळाच्या. हो. कसं आहे भावा बहिणीनो, हाय आपल्यावर दिवस म्हणल्यावर वनवास काटावा लागलच की. रामाने 14 वर्ष काढला होता म्हणल्यावर आपण तर थोडा तर घ्या ना गं. देवाने वनवास काढला होता, मग माणसांना का नको?
बोलणार तोंड आहे ती, कमेंट करणार बोट आहे ती. बोट वळतंयच की इकडं तिकडं कुठं. पाचही बोटं तरी आता हाताचे समान आहे ती का? कुठलं लहान कुठलं मोठं असं आहे. त्याच्यामुळं एकसारखी सर्व असत्याला असं आहे का? कुणी चांगलं मानणार, कुणी वाईट मानणार, कुणी चांगल्याला वाईट मानणार, कुणी वाईटाला चांगलं मानणार. हे असंच चालत आली ही दुनिया आहे भाऊ बहिणीनं. आणि खरं बोलायला लागल्यावर खरं लागतं. खरं काय होतं लागतं. आणि खोटं सांगल्यावर पटणार 100% ते पटतं. कारण की कसं असतं, खोटं बोल पण रेटून बोल आणि खरं जीव तोडून सांगा, त्याचा उपयोग कुठंच होणार नाही. हे असा विषय मित्रांनो घेतोय आपलं म्हणजे जे परपंच आपल्याला एका जागेवर जे करायचा होता ते माझा परपंच कसा आहे, इथं थोडा तिथं थोडा इथं थोडा तिथं थोडा, म्हणजे असं चालू आहे भाऊ बहिणींनो. थाटला बी होता, लय मोठा थाटला होता, पण अशी वाईटोळ मोठी आली की त्या समजच उडालं. तरी पण सावरायचा प्रयत्न चालू आहे, पण काय नाही काय डोक्याला ताप की बाबा तिथनं कारा पाराने निघून आलो इथं, तरी पण नाही नीटनेटकं म्हणल्यानंतर काय करायचं. आता बहिणी बाळाचं काय आहे आता तुम्हाला सांगतो. तिचं काय तिचं म्हणणं आहे की राहावं माझ्यापाशी, ती म्हणली करते दवाखाना ही ती, त्यासाठी इथं आलो. बायकोचा केला तिकडं दवाखाना, मग तिकडं दवाखाना आता तिकडं पण जायचं आहे भाऊ बहिणीनो, ते पण मोठा खर्च आहे. मग तिकडं पण जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. मला वाटत नसेल का माझ्या घरी मला थांबावं, आणि थांबून थांबून किती दिवस आपण तरी थांबणार आहे मला सांगा. शेवटी आपलं ते आपलंच घर असतंय की, किती जरी झाले तरी ती एकटी कमावणार आहे. आता मी मस्त इथं काम बघतोय, पण भाऊ बहिणीने तो कामाचा काही मेळ लागानाच. तिला म्हणलो की तर ती म्हणते जाऊ नको कामाला. कामाला नाही जाऊ तर काय करायचं आता, कुठवर तिच्या जीवावर तर आपण हे करायचं. हां, गरम व्हायला लागलंय भाऊ बहिणीनं, लाईट गेली इथं पण, कारण की पाऊस हे झाल्यामुळं कुठंतरी काहीतरी कनेक्शन एक कुठं काय हे असलं तर चालतच राहतं पावसा पाण्याचं. तिचा आता विषय असा केला भाऊ बहिणीनं, त्रास आपला आपल्यालाच आता म्हणजे कुठवर गट गिळायचा आणि किती गट गिळायचा सांगा तुम्ही. आता मस्त गट गिळत होत तवर गिळला, पण आता गिळानाच की.
आता माझी बी तुम्हाला सांगतो लेकरं आहे ती. आता एक तर काय म्हणजे खाताय पितं म्हणजे मायरो आपली, पण आता दुसरं एक आहे ती कसं आहे कसं नाही तुम्हाला सांगतो, त्याला एकट्यालाच मी जीव लावेल का? आणि त्याला एकट्याला जीव लावल्यावर दुसऱ्याला कमी लावेल का? असं होईन का? कसं असतं, एका आईच्या उदरातनं लेकरं आल्यानंतर प्रत्येकाला जीव समानच पाहिजे. पण कसं असतं भाऊ बहिणीनं माहीत आहे का, आपल्याला कोणाचं नाव घ्यायचं नाही किंवा गोष्ट घ्यायची नाही काय नाही. कारण की मी माझं म्हणण्याचा एवढा दृष्टिकोन असा आहे की बाबा तुझं आणि माझं पटत नाही तर तू मला खेटू नको, एवढं मला फक्त म्हणायचं आहे. सकाळपासून माझं भरपूर असं डोकं टेन्शनमध्ये आहे भाऊ बहिणीनो, आणि आपला तमाशा काय आपल्याला पै पाहुण्याच्यात नाही दावायचा, हे मला म्हणायचं आहे फक्त. आमच्या असनो का आमच्या संग, तुमच्या असनो का तुमच्या संग. आम्ही एका एका वेळी भाऊ बहिणीनं चटणीत भात म्हणजे भातात चटणी टाकून खाली, त्यावेळेस कुणी नाही बघायला आलं मला, काय करतोय काय नाही, काय खातोय काय नाही, हे दावलं. व्हिडिओ आता म्हणून काढतोय मी, व्हिडिओ माझं किती दिवस नाही ते तुम्हाला बरोबर माहिती आहे. आहे का व्हिडिओ? माझा व्हिडिओ 4 दिवसातनं 5 दिवसातनं 10 दिवसातनं एकदा पडायचा, ते पण वाटलं मनाला काढावं तरच मी काढायचो भाऊ बहिणीनं. आता म्हणून काढतोय की खरं कसं आहे भाऊ बहिणीनं, जे बी भगवंतानं दिलंय ते जगायचं साधन दिलंय, पण आपण काय करतोय त्याच्यावर पण दुर्लक्ष केल्यानंतर आपलेच आपलं आपलं जे आहे ह्याचं त्याचं देणं घेणं ह्याची त्याची हे आपल्याला लोक देणार नाही, ते आपल्याला स्वतःला द्यावं लागणार आहे. त्याच्यामुळे ही साधन आहे म्हणून भाऊ बहिणीनं आपलं चालवत राहायचं, कोणाच्या डोक्याला लागत बसायचं आता मला पण टाईम नाही. आणि राहिला विषय व्यसनाचा, तर व्यसन मी भाऊ बहिणीनं ती करत होतो, केलं आणि जिथल्या तिथं मिटवलं पण. पर आहे ते काय काय अजून तशी करणारी, तर असू द्या तुमचं पण धन्यवाद, असंच असंच आशीर्वाद देत चला. कारण की एखाद्याचं जर तुम्हाला सांगतो चांगलं करता आलं नाही तर कोणाचं वाईट पण करू नका, एवढं फक्त मला म्हणायचं आहे. कारण की जी ती ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जगत असतंय, कोणी कोणाचं घर चालवत नाही किंवा काय नाही. आणि राहिला विषय आलतो आपलं दुःख पाप रडत पडत खडत लेकरं बाळं घेऊन बायको घेऊन बहिणीच्या दारात, तर ती पण तुम्हाला सांगतो यायच्या अगोदर आपलं इथनं उचलतो आपलं गबाळ, कशाला तिला तरी त्रास नको न काय नको, तर जायचं आपलं घेऊन आपल्या घरी, आपल्या असू नको आपल्या संग, आपल्याला आलाय भोग म्हणल्यावर आपल्यालाच भोगावं लागन. आणि कसं आहे भोग तर आपण भोगतोय, पण विषय असा होतोय आपलेच आपल्याला खाऊ देणार ते असं झालं या.
माणूस काय म्हणतं, दिसाय नुसतं झाबडं असतं माणूस, झाबडं. मग बघा, मग ती म्हणत नाही ती वय किती नरड्यात हात घातला तरी कोरडाच निघतो, तसं आहे ते बरोबरच आहे की. मग आपलं काय म्हणायचंय, मग परक नाही वय बरं. ते आपलं कामावर यायच्या अगोदर आपलं भाऊ बहिणीनो चला आपल्या आपल्या बघू जाऊ घरी, कारण की आता भरपूर असं डोक्यात तर टेन्शन आहे, पण फक्त सण करायची वेळ सण करतोय भाऊ बहिणीनो, कारण की पहिल्यापासून केलंय आता पण करतोय, असं मला म्हणणं आहे भाऊ बहिणीनो.
पप्पा, पाणीपुरी खायची. पाणीपुरी मम्मी, पाणीपुरी खायची मला, पाणीपुरी खायची आलंय पाणीपुरी.
आणि लेकरांचं काय असतं, आता ती तर कामावर आहे, त्याच्या अगोदरच आपलं तिचं घर खाली करायचं. चला आपलं भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.